उपविभागीय अधिकारी मेहकर यांच्या आदेशाने दिनांक चार मार्च रोजी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांच्या विविध समस्या, कर्जमाफी आणि सोयाबीन भाव फरकाच्या रकमेसह इतर शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारला मुंबईमध्ये तीव्र आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर फडणवीस सरकार चांगलंच हादरलं असून तुपकरांचे खंदे समर्थक क्रांतिकारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना बुलढाणासह सहा जिल्ह्यांमधून तडीपार करण्यात आलं असून या कारवाईने शेतकऱ्यांसह शेतकरी चळवळीतून संतापाची लाट निर्माण झाली आहे. दरम्यान ही कारवाई केंद्रीय मंत्री तथा सत्ताधारी शिंदे गटाचे नेते खासदार प्रतापराव जाधव राज्य सरकारने केली असावी असं रविकांत तुपकर यांनी म्हटलंय. आम्ही आणखी आक्रमकपणे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढत राहू, यावेळी असा इशाराही तुपकरांनी फडणवीस सरकारला दिलाय. डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्यावर करण्यात आलेल्या कारवाईने शेतकऱ्यांसह संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. यामुळे हे आंदोलन आणखीन आक्रमक होईल असा इशाराही रविकांत तुपकर यांनी यावेळी दिलाय.